नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या दिव्य प्रज्वल यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर इथे मी आलेली आहे माझ्या माहेरी. आम्ही कालच आलो, तिघी पण बहिणी. तर मी दाखवते तुम्हाला घरी काय काय सुरू आहे. तर तर इथे माझी ताईने नाश्ता बनवलेला आहे, पोळीचा चिवडा.
बारीक.
ताई बाबाला पाणी दे बरं. हां, हे पहा आमची तनू. काय झालं? फोटो फोटो म्हणते, फोटो. तुझा फोटो काढू का मी?
हा, काकाजी काकाजी म्हणा, काकाजी आता काकाजी का
अपई म्हणते, अपई. अपई सकाळीच खाल्ली बरं अपई.
ते काकाजी का काकाजी आहे ना, काकाजी इथं इथं पाहिजे. हॅलो हॅलो.
<laughs> पियुष आता उठले हे, रात्री साडेतीन वाजता आले लोकेश आणि पियुष दोघं पण जण. लॉनवर कार्यक्रम होता. तर
किती
ते तिकड तो तिकडचे बटणा खेळू राहिला, हा इकडचे बटन खेळ, हे इकडचे बटन खेळू राहिली.
बंद कर म्हणजे बंद. आवाज चालू करतो ते बंद.
हे काल आमच्या इथे कार्यक्रम होता लॉनवरती, तर तिथून हे फुलं आणले रात्री. पोहे पण बनवतं का? दोन नाश्ते. तर आम्ही कालच आलो तिघी पण बहिणी, आणि आज आता रोडगे बनवायचं प्लॅनिंग सुरू आहे. तर बनवले तर मी तुम्हाला दाखवतेच, तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे समजेलच. आणि अजून आमच्या आंघोळा वगैरे सगळं बाकी आहेत, आता आम्ही करू. लोकेश पण झोपलेलाच आहे.
हायपर ऍक्टिव्ह मुलगा आहे, त्याच्या गाल्यावर चटका दिला.
तनू, काय पाहिजे तुला?
खायला होतं ना का?
काय पाहिजे? काय पाहिजे? हे असं असं तोंडात बोट नाही घालायचं. शी येते.
हा
शी पाहिजे तुला? आप्पा आप्पा येतात, येतात आप्पा. काय तनू?
मग त्याला व्हिडिओ काढत होते का नाही?
म्हणून चालला तो. काय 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 पाहिजे तुला? गाणे पाहिजे? कोणतं गाणं पाहिजे तू? हे <laughs> हे पहा आमची तनू.
बाई, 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 बाई.
काय ग आई, कुठं चालली तू? बॅग घेऊन कुठं चालली? ते तू ते तुझी बॅग आहे? तुझी बॅग आहे का ती?
नाश्ता करू नाही पण दोन चार दिवस झाले.
तुझी बॅग आहे? कुठं कुठं चालली बॅग घेऊन? कुठं चालली? भूर.
एवढी बॅग उचलते का तुला?
शंकर मामा आले.
एवढी बॅग उचल.
ते शिवाय दादा सांग, आप्पा आले म्हणा, तुझे आप्पा आले म्हणा, सांग. आईस्क्रीम आणले, बापरे.
ते सुरू घ्या तो
<laughs> शिवाय शिवायजवळ द्यायला लागत होते ना. <laughs> दादाच आहे ना शिवाय दादाचा?
शिवान दादाचा आहे ना.
जा शिवाय दादाला देऊन दे, जा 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 शिवाय दादाला दे.
आप्पा आले ना, आप्पा शिवान दादाला
आप्पाना म्हणा तुझ्यासाठी आईस्क्रीम आणले.
बस.
स्वतःलाच पाहिजे तिला, पाय ना बसली लगे.
शिवान दादाला देणं बाई आवाज. नाश्ता करायचा पहिले, मग आईस्क्रीम खात असते नाही.
नाही मी नको देतो ना.
हो ना.
बरं, एक वाटी देऊन दे, तिला देऊन दे, एक वाटी त्याला देऊन दे.
हा निघाले पाहिजे.
चोकोबारी आणले, आईस्क्रीमही आणले.
हा, एक एक खा, मग नाश्ता करा. मन समाधान होत ना कधी करू.
रे हा
ते सालकाला लागतं आलूचे,
काय खाताय तू? तू काय खाताय तनू? काय खाताय तू?
ते आलूचे सालका लागतं काय?
काय खाताय तू?
हा, आता काय मी द्यायची इथं बाई
आईस्क्रीम. कोणा आणलं? कोणा आणलं? आप्पानं आणलं.
कोणा? शिवान दादाच्या. शंकर आप्पा, शंकर आप्पा म्हण बरं.
आप्पा, हा आप्पा आणलं ऐकली. छान आहे, छान आहे पिल्लू.
कसं आहे?
कसं आहे, कसं आहे आईस्क्रीम?
मला सांगायचं
इथं एकच बटाटा आहे.
थंडी घाल ना. नाटकं पाहिलं
हा नखरे करतं काय? नखरे करतं तू?
रागही भरता येते.
शिवांचं रागून.
दे मला आईस्क्रीम देऊन दे. तनूला नाही पाहिजे म्हणते, तनूला नाही पाहिजे.
हे पाय ना, शंकर मामाच्या हातची बन्नी घेतली, म्हटलं आईस्क्रीम सुरू झाली.
काय बंद घेतली मस्त.
हा आणि कोणा आणलं तर आप्पा म्हणते, आप्पानं आणलं म्हणते.
अशी म्हणते इकडून खाते ना, तिकडून संडास चालू ठेवायचं बाबा.
राहिला तर खायचा इथे घेऊन घेतो.
<laughs> सिस्टीम चांगली आहे तिची.
पोटाचं काढून टाकते दिव्या फुलं ते पूनम ते भीती वाटते की काय पोट बीट दुखून ना म्हणते, पण ते काढून टाकते.
दाणे गिने.
हम्म करून मी पोळ्यावर टाकत असतो. पहिले फळं खायला दिव्या ते माहिती आहे, नाही त्याला तळायचं दिला पोळ्यावर टाकायचं.
हा असे चांगले लागतात म्हणते.
आम्ही असंच करतो.
तो म्हणजे मग आकोटीला ड्रेस कधी आकोटीला नवीन ड्रेस घालतो म्हणा मामा, आम्ही आणले ना म्हणा काल बोललं ना तिथं आम्ही होते ना. चला तो अरे इकडे न्यायला का शिवाजवळ दिसून तर कोण नाही जाते ना.
पोहे बनवत आहे, या पोहे खायला. इकडे पूनमताईनं पोळीचा चिवडा बनवलेला आहे आणि मी इथे आता पोहे बनवत आहे. आज रोटी तनू आमच्या साधना काकू आल्या.
कुठं आणला बाबूला?
काय आणलं?
बाबूला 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 धर तू.
पोंगे पोंगे आणले. मजा आहे बाप्पा, एका पोरीची मजा आहे.
शिवान दादाला देतो त्याच्यातला.
शिवान दादा का
आ आईस्क्रीम आणलं आप्पानं, आजीनं पोंगे आणले.
शिवाय झालं का मग खाणं?
उलची कस निघाले आहे ना गौरव त्याच्यातले?
हम्म.
त्या पोट्यात लय मोठं दिसे पण बिचारे.
काकू साडी छान दिसू राहिली.
हे
लग्नात पण तू छान दिसत होती.
हो का?
टरबूज कापून राहिली.
छान दिसत. साडी कुठून घेतली होती ती? चांगली वाटत आहे का?
पोहेची प्लेट नाही काढली.
बहिणीचीच होती माझ्या तिले. आता अमरावती म्हणजे जवळच ना, आपल्या इथूनच जायला लागते ना गं आता.
अमरावतीला होतं का लग्न?
हा, रिसेप्शन होतं अमरावतीला.
हम्म. अच्छा, ते लेकरीसाठी आणले आणि तूच खाऊ राहिली.
हे बघ.
मी लेकरूसाठी सो
लेकरू
पोरगी
लेकरूच आहे ते, दुसरं कोण आहे की नाही?
त्याच्या नऊ आहे.
नाही, कमी करू आता. नाही ना, करा ना थोडस.
थोडसा करा, थोडसा. ओ हे बा, ओम मामा आला, ओम मामा.
ओम मामा, ओम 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 म्हण, ओम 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 मन बरं, ओम मन बरं, ओम
ओम म्हण, ओम ओम. काय शिवायच्या पैसे पाणी टाकलं तिच्या.
दादाही आताच उठला.
ओम म्हण, ओम म्हण बाई ओम.
ओम म्हण, ओम.
लग्नात जास्त डान्स झाला काय का रे?
तर एका खोलीत आम्हाला खोली दिलेली होती, त्या खोलीतच पॅक होता तो.
<laughs> काहून रे मग लग्नात काय खोलीत पॅक व्हायला गेलता काय?
काय स्पेशल स्पेशल खोल्या भेटल्या ना आम्हाला.
हा हा
दोघी पाच सहा जणी आमच्या बहिणी बहिणी त्याला पाच सहा खोल्या, सगळ्या स्पेशल स्पेशल खोल्या आता.
हा हा हो काय?
म्हणजे आपापली चाबी घ्या आणि आपापले फॅमिली त्यात ठेवा.
ओम ओम.
आमच्यात तुम्ही आम्हाला एकटं जमत नाही बुवा.
हा
आम्ही सगळे लोकांना बोलावले या आमच्या ह्याच्यात नाही.
हो.
चला, रोडगेची तयारी सुरू आहे. रोडगे रोडगे बनवणं सुरू आहे आणि तिकडे शिवांश आंघोळ करत आहे.
काही नाही हिला.
हम्म.
काय काय म्हणते काय म्हणते तनू?
ओमले की धिरकून पाहून राहील पाहिजे.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
ओम लागून झाला तो तिथलं.
हम. कोण आहे? हम. कोण आहे सांग, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
ओमच पाहिजे.
त्यालाच पाहिजे.
दादा दादा दादा.
अं, त्यालाच पाहिजे ते काय म्हणते काय म्हणते.
आला बी नाश्ता करायला. या कटोऱ्यात करू राहिली का आत्या रोडगे?
नाही बाहेर असतो तिकडे तिकडे बनवून जाते गाडी गाडी तिकडे करायचं थोडसे
तेच तर म्हटलं. हम्म खूपच भुरका भुरका आहे खालचं.
आणते ना तू गोवरे.
हम्म ह्या काकूच्या घरचे आहेत ना?
हम्म टाकू.
हम्म इतकं इथं रोडगे तयार आहे आणि तिथे तिथं आत्या आहे का? तर इथे माझी देवपूजा करून झालेली आहे आणि बाहेर आत्या रोडगे शेकत आहे. आपण तिथे जाऊया. हम्म माझ्यासाठी काय आणलं तू? चहा बनवतो का माझ्यासाठी? बनव बनव. भरपूर ऊन आहे आणि आत्या तिथे रोडगे शेकत आहे. आपण तिथे जाऊया. <laughs> किती गरम होत सुनीता.
नाही तर काय तर आता ते काय ना आपलं
ते कूलरच्या टपात पाहिजे मग तिथे तिकडे भासतात सावलीत.
अहो फुलं जातात नेला ना ते
ते मी तर म्हणत जाऊ कूलरच्या समोर करा म्हणून.
कूलरच्या समोर नाही रे, कूलरच्या टपात ना.
नाही लय बरोबर आहे ना ते.
<laughs>
<laughs> अहो मागे काढला ना तिनं मला आणि हे कर हे,
हम्म आता ऊन आहे ना, त्याच्यामुळे जास्त गरम झालं असेल ते आहे ना त्या, म्हणून थोडेसे जळले ते.
हो असं. हम्म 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 उगीच हे काय हे म्हणजे हे मग हे असं करावं लागतं.
हम्म थोडेसे बाजूने काढून ठेव. आता कशाला राखेत ठेवतो मग?
हम्म हा वळकून वळकू आले पाहिजे ते मध्ये असे.
त्याच्यात लाईट.
ते तिकडे काय तो रोडगाच आहे का गोटा आहे वाटते?
हे
नाही.
नाही तो तिकडे.
तिकडे काय
त्या मागे तिथं श्रीमती कोकिळाबाई गावंडे महाविद्यालय आहे. पावसाच्या आधी त्यांनी सगळं इथं भरून ठेवलं नाही, भरती टाकून दिली.
हम्म.
आमच्या शिवांशने काय केलं, सगळे खेळभांडे तनू झोपले तर तनूच्या पाळण्यात टाकून दिले. ऐ हे काय केलं रे, काऊन खेळभांडे टाकले? ते उठणार ना? आ शिवांश, तुला खेळायचंय? तनूला खेळायचंय? तनू झोपली आहे ना.
झाले काय? डबल रोडगे बनवा लागले आम्हाला थोडेसे, पूनमताईनं बनवले ते आता. तर इथे बघा आमचे रोडगे तयार आहेत. सलाद, चटणी बनवली नूतन ताई तू चटणी? हम्म. हे ताईनी चटणी बनवली मस्त दह्याची. इकडे वरण भात आहे आणि मी ही भाजी बनवली वांग्याची. भाली भाजीपाला निसणं सुरू आहे. बाबा अजून आलेच नाहीत. आता आम्ही जेवण करू थोड्या वेळाने. तनू कुठे गेली? तनू काय पडला?
काय
हा काय पडला?
गोळ्या औषध आहेत त्याच्या, ग्लुकोजच्या गोळ्या.
खूप आवडते तिला.
आताच तर मम दिलं ना मी तुला तिकडे, आताच मम दिलं ना. नाटकं करते.
सांगते आता. काय म्हणते आता?
हम्म.
माझ्याजवळ.
हम्म. खूपच पाणी आहे ग त्याच्यात, जा घेऊन ये. आत्यासाठी पाणी घेऊन ये जा, आजीसाठी पाणी घेऊन ये. <laughs>
कुठं माल मागताय?
तर मग दुपारी रोडगे जेवण केलं आम्ही, त्याच्यानंतर मस्त झोपलो आणि त्याच्यामुळे मी काही शूट केलं नाही. आणि मग त्यानंतर पूनम त्याचे सासू सासरे वगैरे आले होते शिवांशच्या भेटीला, त्यांच्याकडे लग्न आहे तर मग ते तिकडे चालले गेले लग्नाला, तर शिवांशला भेटून गेले. आणि आता झाली आहे संध्याकाळ. हे बघा टुन्नू, आता झाली आहे संध्याकाळ आणि आता आम्ही मस्त फ्रेश झालो सगळेजण. ये अरे चष्मा आहे तू माझा. तर आता आम्ही जेवण करू आणि मग झोपून राहू. तर <laughs> अकरा वाजले ना, कधी झोप कधी झोपतो तू?
हे घे, बसणं बसणं
तरी ते रात्रीचे अकरा वाजलेले आहे आणि आमच्या घरी मस्त सुरू आहे.
हे बाय मामा बाय.
<laughs> बाहेर जाता का तू? जुक्का पाला डाव नाही झाला.
हे bye bye bye.
चला मग झोपू आता आपण.
टुन्नू टुन्नू, सेकंड सेकंड सेकंड.
ये.
शिवांश पायानं मस्त झोका देऊ राहिला तनूला. मोठा दादा गाई गाई कर तिला, गाई गाई कर. कोणाला पाहिजे?
तर त्यानंतर मग मी दोन दिवस व्हिडिओ शूट केला नाही आणि ज्या दिवशी जिजू पूनमताईला घ्यायला आले त्याच दिवशी मग मी व्हिडिओ शूट करायला घेतला आणि त्या दिवशी जिजूंना पाहुणचार होता, तर मग यांनाही बोलवून घेतलं होतं पाहुणचार करायला.
सर्व. हम्म
आणि पाहुणचार वगैरे झाल्यानंतर मग जिजू आणि पूनमताई दोघंही जण नागपूरला निघून गेले.
हम्म
इथे ताई वाळणं करत होती आणि नूतनताई भजे काढत होती. त्यानंतर मग आणखी परत दोन दिवसानंतर मग जेव्हा गौरव जिजू आले नूतनताईला घ्यायला, त्या दिवशी मग जिजूंनी इथे पाणीपुरी आणली होती, सोबत रघुवीरच्या चकल्या आणल्या होत्या.
तनू काय झालं, काय झालं, काय काय? पावडर. अच्छा पावडर लावली बाबांना.
आणि ताईने इथे इडल्या बनवल्या होत्या, तर मग यांना बोलवून घेतलं होतं मग इडल्या वगैरे खायला. तर त्याही दिवशी मग आम्ही सर्वजण इथे पाणीपुरीची पार्टी केली आणि त्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही दोघी पण बहिणी मग आमच्या घरी निघून आलो, म्हणजे पाहुणचार झाल्यानंतर.
<laughs> ए मारू नाही, पावडर लावू राहिली असं. पावडर लावत आहेस तू बाबाला.
इथे मग ताई इडल्या बनवत होती आणि तनू इथे तनूची मजा बघा.
तनू कोणाला, तनू कोणाला, कोणाला? काकाजी. <laughs>
मी अर्धा पाऊण
आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, काळजी घ्या. बाय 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 कर, बाय बाय कर, बाय कर, बाय. <laughs> किशी किशी दे, फ्लाइंग किसी दे, फ्लाइंग किशी दे, दे लवकर, दे लवकर, पप्पी दे, पप्पी. हां बाय.